जुन्नर तालुक्यातील आंबेगव्हाण ग्रामपंचायतच्या हद्दीतील वडशेत व जंगलशेत शेतवस्तीतील नागरिकांना अनेक वर्षापासून रस्त्याचा अभाव भेडसावत आहे. आदिवासी वस्तीत सुमारे 100 ते 150 लोक वास्तव्यात असून वस्तीपासून मुख्य रस्त्यापर्यंत जाण्यासाठी साधा मार्गही उपलब्ध नाही. परिणामी आजारी रुग्णांना दवाखान्यात नेण्यासाठी नागरिकांना अक्षरशः झोळी करून न्यावे लागत आहे. वर्षानुवर्षे शासन दरबारी पाठपुरावा करून अद्याप रस्त्याचे काम सुरू झाले नाही. पावसाळ्यात ही परिस्थिती गंभीर होते. चिखल व ओढ्यामुळे शेतवस्तीत पूर्णपणे अलगद होते. विद्यार्थ्यांना शाळेत पोचणे कठीण तर शेतमाल बाजारात नेणे जवळपास अशक्यच बनते. त्यामुळे शिक्षण, आरोग्य व रोजगार या तिन्ही आघाड्यांवरती नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागतो. स्थानिक नागरिक यांच्यासह ग्रामस्थांनी शासनाने तातडीने रस्त्याचे काम हाती घेऊन या आदिवासी वस्तीस न्याय द्यावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. ग्रामीण भागातील मूलभूत सोयी सुविधांकडे दुर्लक्ष केल्यास येथील नागरिकांचे जगणे अधिक कठीण होणार असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. एकीकडे जुन्नर तालुक्यात विकास झाला आम्ही असं म्हणतो, परंतु त्याच जुन्नर तालुक्यातील आदिवासी भागांमध्ये आजही झोळी करून न्यावं लागतं आहे. ही बाब प्रशासनाने लक्षात घेतली पाहिजे. स्थानिक लोकप्रतिनिधी यांनीही या भागाचा विकासाकडे आतापर्यंत आपण का लक्ष दिले नाही हेही आपण तपासलं पाहिजे. निवडणुका आल्यावरती फक्त नुसतं मत मागून आदिवासींचा मतांचा बाजार न करता त्यांच्या सुखसुविधांसाठी आपण प्रयत्न करावे हीच अपेक्षा. प्रत्येक घटनेचा साक्षीदार JUNNAR DIARY. पाहत राहा जुन्नर डायरी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.